हॅलो नमस्कार, रेवती रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर श्रावण स्पेशल सात दिवसाच्या सात वेज थाळी बनवत आहे. तर आज शुक्रवार आहे, थाळी नंबर पाच. तर मस्त अशी झटपट घरच्या साहित्यामध्ये मस्त अशी वेज थाळी बनवलेली आहे. तर बघू शकता, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, स्किप न करता. इथे बघा शेपूची भाजी घेतलेली आहे आणि भाजी छान अशी साफ करून घेतली आणि भाजी चिरून स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. पाणी व्यवस्थित असं नितळून घ्यायचं. आता इथे शेपूची भाजीसाठी आहे ना मुगाची डाळ भिजत ठेवलेली आहे. मस्त अशी मूग डाळ टाकून आहे ना शेपूची भाजी आपली बनवणार आहे. आता भाजी बनवायसाठी ना इथे एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, मिरची आणि लसूण घेतलेला आहे चिरून. आता कढईमध्ये ना तेल टाकूयात. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये कांदा, मिरची, बारीक चिरून घेतलेला लसूण टाकायचा आणि छान असं हे आपण भाजून घेऊयात. मस्त अशी आपली शेपूची भाजी होते. कांदा छान असा भाजलेला आहे. आता थोडीशी हळद टाकायची. तुम्हाला जर वाटत असेल नको तर नाही टाकली तरी चालेल, पण आपण मूग डाळ टाकणार आहे ना, त्याच्यामुळे थोडीशी हळद टाकायची. आता इथे स्वच्छ अशी भाजी धुवून घेतलेली भाजी टाकूयात आणि मुगाची डाळ टाकूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकायचं, पुन्हा छान असं मिक्स करूयात आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि झाकण ठेवायचं आणि छान अशी आपली भाजी आहे ना आपण शिजवून घेणार आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, अगदी वाफेवरती आपली मुगाची डाळ ही छान भिजलेली, त्याच्यामुळे शिजेल छान अशी. आणि मूग डाळ आपल्याला काही जास्त एकदम मऊ अशी नाही शिजवायची, अशी थोडी क्रंची लागली पाहिजे. बघू शकता मस्त अशी आपली शेपूची भाजी झालेली आहे, पाहू शकता. आता इथे मी डाळ आणि भातचा कुकर लावते. इथे तांदूळ घेतलेले आहे, तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतले, त्याच्यामध्ये मीठ टाकूयात, व्यवस्थित आहे ना चमचनं मिक्स करूयात, म्हणजे मीठ सगळीकडे असं व्यवस्थित लागेल. आणि इथे मी मुगाची डाळ बनवणार आहे. इथे मूग डाळ घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ना अर्धा टोमॅटो आहे ना चिरून टाकूयात. मस्त असं मूग डाळीचं वरण बनवणार आहे. दोन मिरच्या घेणार आहे, दोन मिरचीचे तुकडे असे करायचे आणि टाकायचं. थोडंसं हिंग, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. छान असं मिक्स करूयात. आता कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये ना पाणी टाकूयात खाली, त्याच्यावरती जाळी ठेवूयात आणि त्याच्यावरती आपण आहे ना डाळ आणि भातचे ना डबे ठेवूयात आणि कुकरच्या छान अशा तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकर थंड करून घ्यायचा.
बघू शकता मस्त असा कुकरही आपला थंड झालेला आहे. पाहू शकता डाळ आणि भात आपला आहे ना तयार आहे. आता इथे मी ना सोयाबीनची रस्सा भाजी बनवणार आहे. तर उभा मोठा मोठा चिरून असा कांदा घेतलेला आहे. कढईमध्ये कांदा टाकूयात भाजण्यासाठी. आपल्याला छान असं वाटण करायचं आहे. कांदा भाजताना आहे ना त्याच्यामध्ये तेल टाकायचं, थोडं जास्तीचं तेल टाकायचं. आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. जास्त लालही कांदा आपल्याला करायचा नाही, अगदी मीडियममध्ये कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा गुलाबी छान असा कांदा आपला भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये ना लसूण टाकूयात, आलं घेतलेलं आहे, आलं टाकूयात आणि छान असं हे एक दोन मिनिट आहे ना परतूयात. टोमॅटो घेतले, टोमॅटोच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, टोमॅटोही टाकूयात आणि टोमॅटो छान असा आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे. मस्त अशी वाफ काढून घ्यायची टोमॅटोची. तुम्हाला मी दाखवते. हे बघा ह्या पद्धतीने टोमॅटो, कांदा, लसूण, आलं हे आपण छान असं भाजून घेतलं आहे. थंड करून घ्यायचं. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूयात आणि ते मी ना आठ ते दहा काजू आहेत ना भिजत ठेवलेले होते एक दोन तास. आणि छान असं आहेत ना काजू आपले भिजलेले आहेत. आता हे काजू ह्याच्यामध्ये टाकूयात आणि पाणी टाकून आहे ना छान असं ह्याचं बारीक एकदम आहे ना वाटण करून घेऊयात. आता इथे सोयाबीनही भिजवलेलं आहे छान, बघू शकता मस्त असं सोयाबीन भिजवलेले आहे. आता ह्या वड्या आहेत ना अशा मोठ्या मोठ्या आहेत, त्याच्यामुळे ह्या एका वडीचे ना मी दोन तुकडे करून घेणार आहे. छान असं भिजलेलं आहे सोयाबीन. सोयाबीनची भाजी बनवणार आहे मस्तच. एका सोयाबीनचे दोन तुकडे करून घेतलेत आणि सगळं जे पाणी होतं ना ते सगळं असं पिळून घेतलेलं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये ना भाजी बनवणार आहे. आपण ह्याच्यामध्ये अगोदर कांदा टोमॅटो हे भाजून घेतलेलं आहे, जे वाटण ते पाहू शकता. छान असं एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तेल टाकायचं, तेल गरम झालं की हे वाटण टाकायचं आणि छान असं हे परतून घेऊयात. मस्त असं वाटण आहे ना आपलं, अगदी तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. बघू शकता. आता ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकूयात. हळद टाकलेली आहे, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला, मस्त कलर येण्यासाठी मिरची पावडर टाकायची आणि आपला घरी साठवणीचा जो कांदा लसूण मसाला असतो तो टाकायचा आणि छान असं हे परतून घेऊयात. बघू शकता मस्त असं भन्नाट चवीची अशी आपली भाजी होते. ह्याच्यामध्ये आपण जे सोयाबीन घेतलेलं आहे ते सोयाबीन टाकूयात.
सोयाबीन छान असं व्यवस्थित पिळून घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी नाही ठेवायचं अजिबात. छान असं एकजीव करून घेऊयात. आणि ही रस्सा भाजी बनवायसाठी एका साईडला मी आहे ना गरम पाणी केलेलं आहे. याच्यामध्ये आपण गरजेनुसार गरम पाणी टाकूयात, व्यवस्थित असं मिक्स करूयात. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात, पुन्हा व्यवस्थित मिक्स करूयात. आणि छान अशी एक उकळी आली की मीडियम गॅसवरती अजून पाच मिनिट आपण छान असं हे शिजवून घेऊयात. पाहू शकता मस्त अशी रस्सा भाजी ही झालेली आहे. आता इथे आपली डाळ ही बघूयात. डाळ पण छान अशी ना शिजलेली आहे. व्यवस्थित अशी आपण तिला फेटून घेऊयात. बघू शकता. आता इथे डाळीला फोडणी देऊयात. टोपामध्ये ना तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी छान अशी तडतडली की जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूयात आणि ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आणि छान असं हे आपण भाजूयात. तर त्याच्यामध्ये आपण डाळ टाकूयात. आता डाळ तुम्हाला किती पातळ हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. फक्त पाणी आहे ना गरम पाण्याचाच वापर करा. गरम पाण्यामुळे छान अशी चव येते. व्यवस्थित असं मिक्स करूयात. चवीनुसार मीठ टाकूयात. छान असं व्यवस्थित मिक्स करूयात. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि छान अशी एक उकळी काढून घेऊयात. आपली डाळ ही इथे ना तयार झालेली आहे, पाहू शकता. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही ठेवायची. ती सोयाबीनची भाजी आपली बघू शकता तुम्ही, मस्त अशी भाजी झालेली आहे. आता आपण इथे रव्याची खीर बनवणार आहे. तर इथे टोपामध्ये ना आपण खीर बनवणार आहे. तर इथे मी ना जाड रवा घेतलेला आहे अर्धी वाटी. हे बघा, आता आता टोपामध्ये ना एक चमच आहे ना आपण तूप टाकूयात आणि थोडेसे काजू आणि बदामचे कट करून तुकडे घेतलेले आहेत, काजू बदाम टाकूयात. एक मिनिटभर आहे ना हे आपण छान तुपामध्ये भाजूयात आणि त्याच्यामध्येच आपण आता रवा टाकणार आहे. आणि रवासुद्धा छान असा भाजून घ्यायचा, एकसारखा हलवत राहायचा, म्हणजे रवा आपला छान सगळा व्यवस्थित असा भाजतो. एकदम असा हलका फुलका रवा आपला करायचा. बघू शकता मस्त असा रवा आपला भाजलेला आहे. आता इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये ना दूध टाकूयात.
व्यवस्थित असं मिक्स करूयात. पाहू शकता उकळी येत चाललेली आहे. आणि ही खीर बनवताना ना सतत जरा हलवत राहायचं, जरा उकळी येस तोपर्यंत, नाहीतर आपल्या अशा गाठी होऊ नयेत म्हणूनसाठी. तर केशर घेतलेलं आहे, केशर टाकूयात, व्यवस्थित असं मिक्स करूयात. वेलची पावडर टाकूयात, मिक्स करूयात छान असं. बघू शकता छान दाटसरपणा येत चाललेला आहे. आणि तुम्हाला किती गोड हवं आहे तेवढी साखर टाका. मी ते दोन छोट्या वाटी साखर टाकलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेऊयात. मस्त अशी आपली रव्याची खीर तयार झालेली आहे. आता इथे मी कांदा भजी बनवणार आहे. तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना भजी सोडून घेऊयात. व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी काही भजीचं दाखवलं नाही. तुम्हाला जर कांदा भजीची रेसिपी बघायची असेल तर व्हिडिओवरती चॅनेलवरती मी अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन चेक करा. आणि मस्त असे कांदा भजी आपण आहे ना तळून घेणार आहे. आता इथे पीठ मळून ठेवलेलं होतं, चपाती बनवणार आहे. आता इथे तुम्हाला जेवढी चपाती हवी आहे तेवढं तुम्ही ना उंडा करू शकता. आणि छान अशी घडीची चपाती आपण आहे ना करून घेणार आहे. मस्त अशी चपाती आपण आहे ना लाटून घेऊयात. पाहू शकता छान अशी आपली चपातीही मी लाटून घेतलेली आहे. तवाही इकडे गरम झालेला आहे. तव्यावरती ना थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. चपाती टाकली, एक दोन मिनिट झालं की चपाती पलटी करून घेऊयात. आणि छान अशी अलटी पलटी करून मस्त तेल लावायचं दोन्ही साईडून आणि छान अशी चपाती आपण भाजून घेणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने सात दिवसाच्या सात वेज थाळी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, तर नक्की बघा. मस्त असा डाळ भात, सोयाबीनची रस्सा भाजी, शेपूची भाजी, भजी, पापड, चपाती, मस्त असा आजचा बेत आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.